निवडणुकीत जो जिंकतो तोच सिकंदर ठरतो, पराभवानंतर हार स्वीकारता यायला हवी, देवेंद्र फडणवीस. बिहार विधानसभा निवडणुकीचा निकाल जाहीर झालेला आहे. या निवडणुकीत एन डी एने शानदार कामगिरी करत दोनशे त्रेचाळीसपैकी दोनशे दोन जागांवर विजय मिळवला आहे, तर दुसरीकडे महाआघाडीला फक्त पस्तीस जागांवर विजय मिळाला आहे. यावर बोलताना राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे श अध्यक्ष शरद पवार यांनी महिलांच्या खात्यात दहा दहा हजार रुपये जमा केल्याने याचा परिणाम निवडणुकीवर झाला, त्यामुळेच एन डी एला विजय मिळाला अशी प्रतिक्रिया दिली होती. तर आता शरद पवारांना प्रत्युत्तर देत हार स्वीकारता आली पाहिजे असे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलेलं आहे. शरद पवार यांनी केलेल्या आरोपांवर प्रतिक्रिया देताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की निवडणुकीत जो जिंकतो तोच सिकंदर ठरतो, पराभवानंतर हार स्वीकारता यायला हवी, आपल्या चुका कबूल करता यायला हव्या, तसेच आत्मपरीक्षणही करता यायला हवे, परंतु आमच्या विरोधी पक्षाला हे मान्य नाही असा टोला देखील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विरोधकांना लगावला आहे. तसेच खऱ्या अर्थानं विविध प्रकारच्या योजना राबवण्याची सगळ्यांना मुभा होती. आम्ही ज्या योजना राबवल्या त्या लोकांना आवडल्या आणि म्हणूनच लोकांनी आम्हावर प्रेम दाखवले असं देखील देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलेलं आहे.
असं आहे, जो जीता वही सिकंदर. हारल्यानंतर, पराभव झाल्यानंतर पराभव स्वीकारता आला पाहिजे, मोकळ्या मनानं आपल्या चुका कबूल केल्या पाहिजेत, आत्मपरीक्षण केलं पाहिजे. पण आत्मपरीक्षण करणं हे आमच्या विरोधी पक्षाला मान्य नाही. खऱ्या अर्थानं या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या काही योजना आहेत, या योजना करण्याची संधी सगळ्यांनाच होती. त्यांची सरकार होती तेव्हा त्यांनाही होती, त्यांनी केल्या नाहीत. आम्ही योजना केल्या त्या लोकांना आवडल्या आणि लोकांनी आम्हाला मतदान केलं, त्यावर लोकांना दोष देण्याचं कारण काय आहे?
Bureau report, S B N Marathi, Mumbai.